पंधरा सप्टेंबर रोजी काशीमीरा येथील विठ्ठल तांबे घराबाहेरून रहस्यमयरित्या गायब झाले होते. त्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी घटनेच्या दुसऱ्या दिवशी काशीमीरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या घटनेचा तपास करताना पोलिसांनी घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यामध्ये मृतक तांबे हे एका सलूनमध्ये जाताना पाहायला मिळाले. त्यानंतर काही तासातच सलून मालक एक मृतदेह मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या गटाराच्या चेंबरमध्ये टाकताना सीसीटीव्हीमध्ये आढळून आला. यानंतर तपासाचे चक्र गतिमान करत पोलिसांनी सदर सलून चालकास ताब्यात घेतले. त्यानंतर या गुन्ह्याचा उलगडा झालाय.
सोळा तारखेला काशीमीरा पोलीस स्टेशनमध्ये विठ्ठल तांबे, वय पंच्याहत्तर वर्ष, यांची आमच्याकडे मिसिंग नोंद होती. मिसिंग नोंद होताच सतरा तारखे सतरा आणि अठरा तारखेला मिसिंग व्यक्तीचे नातेवाईक व पोलीस यांनी वेगवेगळ्या ठिकाणी शोध घेतला. त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणचे C C T V footage check केले असता त्यांना अठरा तारखेला एक C C T V footage, suspected C C C C T V footage मिळाले. त्याच्यामध्ये असं दिसत आहे की जो मिसिंग व्यक्ती आहे तो सोळा तारखेला दुपारच्या वेळेस एका सलून शॉपमध्ये जात आहे आणि सलून शॉपमध्ये गेल्यानंतर एक लेट नाईटला सोळा तारखेला एक आरोपी व्यक्ती मिसिंग व्यक्तीची बॉडी बाहेर ओढताना दिसत आहे आणि ते बॉडी घेऊन तो महानगरपालिकेचे जे ड्रेन्स आहेत त्या त्याच्या मॅनहोल्समध्ये तो बॉडी टाकताना दिसत आहे. त्यानंतर आम्ही जेव्हा ते सस्पेक्टेड व्यक्ती आहे त्याला आम्ही जेव्हा ताब्यात घेतलं आणि विचारपूस केल्यानंतर त्यांनी कबूल केलं की मिसिंग व्यक्ती ही सोळा तारखेला दुपारी त्याच्या शॉपमध्ये आली होती आणि मिसिंग व्यक्तीच्या गळ्यामध्ये जे सोन्याची चेन होती ती घेण्याचा त्याला मोह झाला. त्यामुळे आरोपी व्यक्तींनी मिसिंग व्यक्तीचा गळा गळा दाबून हत्या केलेली आहे आणि हत्या केल्यानंतर त्यांनी जे बॉडी आहे ती महानगरपालिकेच्या ड्रेन्सच्या मॅनहोल्समध्ये टाकलेली आहे आणि आता आमचा ह्याच्यामध्ये पुढील तपास चालू आहे.
मृतक तांबे यांच्या गळ्यातील चैन आणि हातातील अंगठी गायब झाली. यावरून चोरीच्या उद्देशाने हा खून झाल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केलाय. दरम्यान मृतकाच्या नातेवाईकांनी पोलिसांवर हलगर्जीपणाचा आरोप केलाय. योग्य वेळी शोध मोहीम राबवली असती तर ती वृद्ध व्यक्ती वाचली असती, असे कुटुंबियांचे म्हणणे आहे. या गुन्ह्यात आणखी कुणाचा सहभाग आहे का, या दिशेने पोलीस सध्या तपास करत आहेत. या घटनेनंतर वृद्धांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.